नमस्कार, तर सर्वांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा रंग आहे राखाडी रंग व आजचा दिवस आहे सहावा दिवस व आज सर्वात जास्त महत्व आहे कात्यायनी या देवीचे. पुराणांमध्ये असलेल्या कथानुसार कट नावाचे एक प्रसिद्ध ऋषी होते. त्यांचा मुलगा कात्या ऋषी होता. नंतर कात्यायन ऋषींच्या कुळात कात्यायन ऋषींचा जन्म झाला आणि ते ऋषी त्यांच्या तपश्चर्येने जगप्रसिद्ध झाले. कात्यायन ऋषींना त्यांच्या घरी देवी भगवतीचा जन्म त्यांच्या मुलीच्या रूपात व्हावा अशी इच्छा होती, म्हणून त्यांनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. असे मानले जाते की कात्यायन ऋषींच्या दृढ तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवी भगवतीने त्यांच्या इच्छेचा आदर देखील केला आणि त्यांच्या घरी जन्म देखील घेतला. कात्यायन ऋषींची कन्या असल्याने देवी भगवतीला देवी कात्यायनी म्हणून देखील ओळखले जाते. कात्यायन ऋषींनी देवी कात्यायनीला मोठ्या प्रेमाने वाढवले. काही काळानंतर पृथ्वीवर महिषासूर सर्व मर्यादा ओलांडत होत्या. महिषासुराला असा वरदान मिळाला होता की कोणीही त्याला कधीही पराभूत किंवा नष्ट करणार नाही, म्हणून तो कोणाची भीती बाळगत नव्हता आणि लवकरच स्वर्ग जिंकला. त्याचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू, ब्रह्मा आणि सर्वोच्च देव म्हणजे महादेव त्यांच्या स्वतःच्या तेजाने एक देवी निर्माण केली. असे मानले जाते की महर्षी कात्यायन यांनी या देवीची विहित पद्धतीने पूजा देखील केली आणि म्हणूनच तिला कात्यायनी म्हणूनही ओळखले जाऊ लागले.